हॅलो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एस व्ही सी क्लासेस या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, वीस जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजे आज तुमचा जो काही नवोदयचा पेपर झालेला आहे त्याची नेमकं उत्तरं काय असू शकतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघत आहे. इयत्ता पाचवीसाठी हा नवोदयचा पेपर होता आणि याची उत्तरं काय असतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पण त्यापूर्वी बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी दोन हजार पंचवीसच्या नवोदयच्या परीक्षेची जर तयारी करत असेल तर त्या सगळ्यांसाठी आपण आपल्या ॲपवर नवोदयसाठी एक कोर्स घेऊन आलेलो आहे, बरोबर आहे. हा कोर्स ऑनलाईन असणार आणि हा कोर्स जर जॉईन करायचा असेल तर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक ॲपची लिंक दिलेली आहे, ते तुम्हाला तिथं जाऊन क्लिक करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला आमचं S V C classes tech S V C classes tech हे ॲप डाउनलोड करायचं आहे त्या लिंकवर जाऊन किंवा प्ले स्टोअरवर जाऊनसुद्धा करू शकता. आणि त्यानंतर त्याच्यामधलं तुम्हाला नवोदयचा कोर्स जॉईन करायचा आहे किंवा तुम्ही स्कॉलरशिपला बसले असाल तर तो पण कोर्स तुम्हाला तिथे मिळेल एकदम कमी दरामध्ये. रोज लाईव्ह क्लास होतील, आठवड्याला टेस्ट होईल, बऱ्याच गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये मिळत असतात. चला आता सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा आता आपण जर बघितलं तर हा पेपर कोणता होता बघा, हा गट जेचा होता, बरोबर आहे ना. त्याच्यामुळे तुमचं जर गट वेगळा असेल तर तुमची उत्तरं मागं पुढं तिथं असू शकतात. आता बघा काय सांगितले प्रश्न क्रमांक एक ते चार मध्ये चार आकृती तुम्हाला दिल्या आहेत, ए बी सी आणि डी दाखवलेल्या आहेत. या चार आकृत्यापैकी तीन आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत आणि एक आकृती वेगळी आहे, तर तुम्हाला वेगळी आकृती शोधायची होती. ठीक आहे, बघा इथं तीन रेषा आहेत, इथं तीन आहे, इथं दोन आहे, इथं दोन आहे, इथं तीन आहेत, इथं दोन आहे, बरोबर आहे. इथं चार आहे तर इथं चार आहे, म्हणजे तुम्हाला ऑप्शन सी येतं इथं. कसं, तर इथं बघा ना, इथं तीन रेषा आहेत, इथं दोन रेषा आहेत, बाकीच्या याच्यापेक्षा वेगळं होतं कारण इथं जर बघितलं तर समान रेषा आहेत त्यावरनं. ठीक आहे, त्यानंतर बघा इथं जर बघितलं तर तुम्ही बघा या रेषेलाच हा एक बिंदू आहे छोटासा आणि त्यालाच हा छोटासा बाण आहे. ओके, इथं पण तसंच आहे. ओके, इथं पण तसंच आहे, पण इथं जर बघितलं तर हा बिंदू वेगळ्या रेषेला आहे आणि हा बाण वेगळ्या रेषेला आहे, त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक डी तुमचं इथं उत्तर व्हायला पाहिजे. त्यानंतर ऑप्शन डी व्हायला पाहिजे. आता तीन मध्ये जर आलो आपण प्रश्न क्रमांक तीन मध्ये, तर इथं बघा रे, या आकृतीचे आपण चार भाग केले समान, इथं पण चार भाग आहेत आणि इथं पण चार भाग आहेत. इथं जर बघितलं तर आपण आठ भाग केले, म्हणजे ऑप्शन क्रमांक काय होतं रे तुमचं इथं बी योग्य होतं. ठीक आहे, इथं बघा वेगळी आकृती कोणती आहे रे बघा, ही समान आहे, समान समान, पण इथं तुम्हाला वाटत नाही थोडंसं जास्त आपण वरती काळा रंग घेतलेला आहे, त्यावरनं ऑप्शन तुमचं डी येतं. ठीक आहे, आता बघा कोणाकोणाचे बरोबर आले ते एकदा चेक करा. ठीक आहे, त्यानंतर काय सांगितलं बघा प्रश्न क्रमांक चार पाच ते आठ मध्ये डाव्या बाजूला एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उजव्या बाजूला तुम्हाला चार उत्तर आकृती दिलेल्या आहेत. आकृत्यापैकी प्रश्न आकृतीची समान अशा आकृतीची निवड करायची आहे, समान म्हणजे हुबेहूब असणार या. आता बघा ही तर नाही आहे तुमची, ही पण नाही, ही पण नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं बी येतं, बरोबर आहे.
आलं तुमच्या लक्षामध्ये? आता इथं बघा रे, तुम्ही जर बघितलं तर इथं तुमचा ॲरो आहे आणि इथं बघा वेगळं आहे थोडं, बरोबर ना. तर इथं दोन्हीकडे ॲरो आहेत म्हणजे हे होत नाही, इथं पण होत नाही आणि हे पण होत नाही, म्हणजे इथं ऑप्शन क्रमांक तुमचं डी यायला पाहिजे. ठीक आहे, चला सातमध्ये बघूया आपण. सातमध्ये बघा बघा काय येतं रे, हे आहे का तुमचं, हे पण नाही, हे पण नाही, हे पण नाही, म्हणजे इथं ऑप्शन क्रमांक डी येतं. तुम्हाला समान आकृती निवडायची होती. इथं जर बघितलं आपण, ठीक आहे, इथं बघा हा नाही आहे, हा पण नाही आणि हा पण नाही, पण तुम्ही जर बघितलं तर ऑप्शन क्रमांक तुमचं बी येतं, बरोबर आहे. कोणाचं बरोबर आलंय ते एकदा चेक करा. ठीक आहे, चला भाग तीन बघा. प्रश्न क्रमांक नऊ ते बारा मध्ये डाव्या बाजूला तुम्हाला प्रश्न आकृती दिलेली आहे आणि त्याचा काही भाग लुप्त झालेला आहे, म्हणजे गायब झालेला आहे, बरोबर आहे. आणि तो लुप्त भाग तुम्हाला चार उत्तर आकृत्यामध्ये दिलेला आहे, तुम्हाला योग्य तो भाग निवडायचा आहे, दिशा न बदलता इथं सांगितलेलं तुम्हाला. ठीक आहे, आता बघ काय करायचं रे, सोपं राहतं रे, काही अवघड नसते. ठीक आहे, हा भाग ही रेषा अशी घ्या रे, बरोबर आहे. इथं तुमचा असा काळा बिंदू द्या, झालाय. आता बघा इकडचा पांढरा त्रिकोण आहे तर इकडचा काळा आहे, इकडचा कसा असायला पाहिजे, तुमचा काळा त्रिकोण असायला पाहिजे, बरोबर ना. हे तुमचा काळा त्रिकोण असा इथे येईल, ठीक आहे, असा यायला पाहिजे. आता बघा हा तर येणार नाही, काळा त्रिकोण इकडनं येतोय, इथं नाही, इथं नाही, म्हणजे तुम्ही जर बघ इथे एक रेषा आहे तर तुमची रेषा आहे की इथे यायला पाहिजे, बरोबर आहे ना. म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं ए बरोबर येतं रे, काय येतं रे, ए बरोबर येतं. ठीक आहे, इथं जाऊया आपण, दहावा प्रश्न घ्या रे. दहाव्या प्रश्नामध्ये काय आहे बघा रे, मधामधला बिंदू काळ्या रंगाचा आहे. ठीक आहे, आता बघा इथं काळ्या रंगाचा नाही, ठीक आहे, इथं पण काळ्या रंगाचा नाही, आता आहे फक्त इथं आणि इथं. त्यानंतर त्याची दिशा बघा कशी आहे. ठीक आहे, म्हणजे बघा इथं तुमचा छोटासा आता बिंदू येणार, त्यानंतर तुमची ही आकृती, त्यानंतर तुमचा काळा बिंदू, त्यानंतर पुन्हा आकृती, त्यानंतर पुन्हा अशा प्रकारचे यायला पाहिजे. ठीक आहे, त्यामुळे हे तर तुमचं येत नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं बी येतं, कारण ही दिशा वेगळी होते ना. हे जर इथं ठेवलं तर आपण असं ठेवणार नाही चालणार. ठीक आहे, चला अकरा सांगा रे. अकरामध्ये काय करा रे बघा, पेन्सिलने हे वर्तुळ पूर्ण करा तुम्ही, बरोबर आहे. त्यानंतर बघा इथं असे हे थोडेसे धारधार भाग काढा, हे झाले, आले किती आहेत? चार आहेत आणि वरती तीन आहेत, एक दोन तीन. असं कुठं दिसतंय रे तुम्हाला? बघा हे होणार नाही, हे पण होणार नाही, हे पण होणार नाही, कारण दिशा बदलायची नाही. अशी आकृती तुम्हाला कुठं दिसते? ऑप्शन सी मध्ये. ठीक आहे, चला इथं बघा रे काय करायचंय, पेन्सिलनं खाली आणायचं आणि हे जोडायचंय. मग असं तुम्हाला कुठं दिसतंय? याच्यामध्ये नाही, याच्यामध्ये नाही, याच्यामध्ये नाही, बरोबर आहे. म्हणजे तो ऑप्शन क्रमांक काय वाटतं रे आपल्याला?
बघा बाई, थोडंसं थोडंसं इथं कन्फ्युजिंग वाटतं आपल्याला. एक बघा, आता आपण जर बघितलं तर इथं काय रे, ह्या भाग असा येतोय, म्हणजे आपण समजा हे जर असं जोडलंय, ठीक आहे, असं जोडलंय आपण, तर हे येत नाही हे येत नाही, बरोबर आहे. पण लक्षात घ्या, ही रेषा अशी जोडलेली आहे, याचा अर्थ ही रेषा अशी जोडलेली पाहिजे तुमची अशी, बरोबर आहे, बरोबर आहे. तर या हिशोबाने जर बघितलं तर ऑप्शन क्रमांक तुमचं डी येतं रे, ठीक आहे. हा भाग इकडनं आहे तर हा भाग इकडनं पाहिजे होता, त्यानुसार ऑप्शन क्रमांक तुमचं डी येतं. चला नंतर घ्या रे प्रश्न क्रमांक किती आहे, तेरा ते सोळामध्ये डाव्या बाजूला तुम्हाला तीन प्रश्न प्रश्न आकृती दिलेले आहेत आणि चौथ्या आकृती जागी कोणती आकृती दिली तुम्हाला सांगायचं आहे. सोपं आहे, प्रयत्न करा. आता इथे जर बघितलं आपण तेरावा प्रश्न काय होतं रे, ही जी आकृती आहे ना, ठीक आहे, आता हे जे आकृती आहेत हे काय करतात, एक एक घर समोर सरकतात, म्हणजे इथं जी आहे ती इथं येणार, इथलची आकृती इथं जाणार आणि इथलची इथं जाणार, ठीक आहे. मग तेच इथं झाले, ठीक आहे, आणि पुन्हा तेच इथं झाले, मग काय होणार आहे, ही रिकामी जागा आहे ती इथं जाणार, बरोबर आहे. आता रिकामी जागा इथं नाही, इथं नाही, म्हणजे दोन तर तुमची उत्तर नाही, ठीक आहे. त्यानंतर बघा हे जे आहे हे वरती जाणार, बरोबर आहे, इथं चला बरोबर आहे. आणि त्यानंतर बघा हे जे दोन भाग आहेत, एक इथं जाईल, हा खाली येईल, तर त्यानुसार ऑप्शन तुमचं बी येतं, ठीक आहे. सी मध्ये जर बघितलं तर हे तुम्हाला पूर्ण दिसतं, त्यामुळे ते तुमचं होणार नाही, ठीक आहे. चौदामध्ये बघा काय असेल, चौदामध्ये काय होतं रे, चौदामध्ये काय होतंय, आपण काय केलंय बघा, आपण या आकृतीला असं फिरवलं इकडं, ठीक आहे, असं फिरवा तुम्ही या आकृतीला इकडे, ठीक आहे. इकडे जर फिरवलंय तर हा जो आहे हा जो तुमचा वर्तुळ आहे ते इथं येणार, ठीक आहे. ही जी रेषा आहे ही खाली येणार, इथं बघा हे जे आहे ते इथं जाणार, हा जो बाण आहे तो इथे जाणार, ठीक आहे. मग पुन्हा फिरवा एकदा तर हा वरती जाणार, मग हेच होतं इथं, ठीक आहे. मग हे जर फिरवलं तर हे इथं येणार या कोपऱ्यामध्ये, बरोबर आहे. मग इथं नाही, इथं नाही, इथं नाही, ठीक आहे. एकच दिसतो तुम्हाला ऑप्शन एकमध्ये, ते असू शकतं, ठीक आहे. त्यानंतर बघा ही जी रेषा आहे ती वरती जाणार, हो बरोबर आहे. हा भाग इथं जाणार आहे का, हो. हा ॲरो खाली येणार, हो. म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं ए बरोबर येतं. आता इथं काय झालं बघा, एक ॲरो इकडे खाली, एक ॲरो वाढला इकडे, पुन्हा वाढला इकडे, नंतरच्या काय होणार, पुन्हा इकडे वाढणार, ठीक आहे. एक इकडे एक इकडे, आले लक्षात. आता बघा दोन्ही एक इकडे आहेत, नाही चालणार आहे, इथं गॅप दिसतोय, नाही चालणार, बरोबर ना. चालणार का रे असं, नाही चालणार. हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. आणि बघा आपण काय करतोय, खाली जागा सोडतोय. लक्षात घ्यायचं काय होतंय ते. हां, आपण बघा खाली जागा सोडतोय, रेषा मारतोय, खाली जागा सोडतोय. मग इथं खाली सोडलेली आहे का रे? नाही, हे बरोबर आहे इथं त्यानुसार. म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं काय तर इथं बी येतं. आता सोळामध्ये बघा काय वाटतं तुम्हाला, काय झालं रे बघा, इथं एक त्रिकोण वाढला, इथं अजून एक त्रिकोण वाढला, तर अजून एक त्रिकोण वाढायला पाहिजे, म्हणजे चार त्रिकोण इथं व्हायला पाहिजे असे इथे आकृतीमध्ये, बरोबर आहे. आणि दिशा हीच राहायला पाहिजे. इथं तीन आहेत, जमणार का नाही, याची दिशा वेगळी आहे, हे तर वेगळंच आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं बी येतं. ठीक आहे, बघा एकदम सोपा पेपर होता. त्यानंतर बघा दोन हजार सॉरी सतरा ते वीसमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, दोन आकृत्यांचा गट दिलेला आहे. ठीक आहे, जसं की बघा दुसऱ्या आकृतीमध्ये एक प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. जसं की पहिल्या दोन आकृतीमध्ये काहीतरी नातं आहे, तसं दुसऱ्या याच्यामध्ये काहीतरी नातं आहे. म्हणजे या दोन आकृतीमध्ये जसं नातं आहे तसंच नातं ह्या दोघांमध्ये आहे. ठीक आहे, मग ते नातं काय आहे ते आपण इथं बघूया आणि प्रश्नचिन्हाच्या जागी नेमकं काय उत्तर येईल ते आपण बघूया. एकदम सोपं असतं, याच्यामध्ये काही अवघड नाही. आणि सगळ्यांना एक विनंती आहे की ज्यांना कोणाला दोन हजार पंचवीसच्या नवोदय परीक्षेची किंवा स्कॉलरशिप परीक्षेची तयारी करायची असेल तर आत्ताच आम्हाला व्हॉट्सअप करा. ठीक आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, किंवा तुम्ही आम्हाला त्या लिंकवर जाऊन सुद्धा संपर्क करू शकता ऑनलाईन क्लासेससाठी. ठीक आहे, आता बघा इथं काय झालंय, काहीच नाही, फक्त हे ह्या ज्या रेषा आहेत ना केंद्राला जोडून त्या गायब केल्या आपण, फक्त त्या गायब केल्या तर असं तुम्हाला काय मिळतं रे, आकृती मिळते. मग हे जर आपण गायब केलं, ह्या रेषा अशाच राहतील. बघा ह्या रेषा अशा अशा होत्या तर इथं पण तशाच आहेत, इथं अशा आहेत तर अशाच राहतील, हे नाही, ठीक आहे, हे नाही आणि हे नाही, बरोबर आहे. हे रेषा अशाला अशाच राहतील, पण हे जे रेषा होत्या ना हे आपण गायब केल्या, म्हणजे ऑप्शन तुमचं सी येतं इथं. ठीक आहे, चला आता इथं बघा, इथं काय केलं आपण, ह्या मधल्या दोन रेषा जॉईन केल्या तर ही आकृती बनली. मग इथं काय करणार आहे आपण, ह्या दोन रेषा अशा जॉईन करणार, सोपं आहे. ठीक आहे, तर हे बनणार नाही, हे नाही, हे नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं काय तर इथं सी येतं. चला एकोणीसमध्ये बघा रे काय येतं, एकोणीसमध्ये काय केलं बघा, या आकृतीला एकदम आपण असं उलट केलं, बरोबर आहे, एकदम उलट केलं. तसंच या आकृतीला पण एकदम उलट करायचं असं इकडे. ठीक आहे, या आकृतीला जर आप-, जसं आपण उलट केलंय तसं फिरवायचं, या आकृतीला पण तुम्ही फिरवा अशा प्रकारे. ठीक आहे, याला जर फिरवलं तर काय होईल रे, तर बघा आता कसं होते ते इथं लक्षात घ्या आता. ठीक आहे, आता काय होतं ते इथं लक्षात घ्या. ठीक आहे, हा भाग इकडनं आहे तर इथं हा भाग इकडनं येतोय, बरोबर आहे. हे रिकामी जागा इकडनं आहे तर रिकामी जागा तुम्हाला इ-, इकडनं पाहायला मिळते. मग जर आपण उलट केलं तर बघा, तर तुमचा हा जो भाग आहे, ठीक आहे, हा तर तो यायला पाहिजे इकडनं आहे ना, फिरवल्यानंतर बघा, फिरवल्यानंतर तो येणार तुमचा इकडनं, बरोबर आहे. तर हे चुकीचं आहे, बरोबर आहे. त्यानंतर बघा आता हे इकडं आहे ना, बरोबर आहे, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही याला फिरवणार तर हा भाग इकडं आहे तर तो भाग तुमचा इकडे येणार, बरोबर आहे.
ठीक आहे, इकडे ओपन असायला पाहिजे. त्याच्यामुळे बघा इथं तर ही रेषाच नाही आहे, त्याच्यामुळे हा तर होणार नाही, हा वरती ओपन आहे, हा पण होणार नाही. राहिलं फक्त ऑप्शन क्रमांक ए आणि बी. आता बघा हा बाहेर निघलेला आहे का इथं नाही, इथं बाहेर निघलेला दिसतोय, त्यामुळे ते होणार नाही, म्हणजे तुमचा ऑप्शन क्रमांक इथं बी येत आहे. चला आता इथं काय रे, काहीच नाही, याला फक्त आपण उलट केले, याला फक्त उलट केले, मग याला ठीक आहे उल याला फक्त उलट करायचं. मग याला जर उलट केलं तर काय होईल रे, हे इकडे असे ॲरो येतील, बरोबर आहे, आणि असा तुमचा त्रिकोण असणार, बरोबर आहे. असं कुठं दिसतंय रे तुम्हाला, तर हे दिसतंय तुम्हाला ऑप्शन क्रमांक सी मध्ये. सोपं आहे, त्या अवघड आहे याच्यामध्ये नाही. चला समोर बघूया, चाळीस पैकी चाळीस प्रश्न आपण बघतोय आणि तुमचे किती बरोबर आले ते मला नक्की व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये सांगा, कोणाचे किती प्रश्न बरोबर आहे. ठीक आहे, आता एकवीस ते चोवीसमध्ये बघा तुम्हाला इथं काय दिलेलं आहे, भूमिती आकृती दिलेली आहे, त्रिकोण, चौरस किंवा वर्तुळ. तर तुम्हाला तो भाग जो आहे, ठीक आहे, त्यामध्ये कुठला भाग बसेल या प्रश्न आकृतीमध्ये तुम्हाला तो सांगायचा आहे, म्हणजे भाग बसवायचा आहे. एकतर त्रिकोण पूर्ण करायचा आहे, एकतर चौरस किंवा एकतर वर्तुळ. ठीक आहे, क्लासमध्ये मी पूर्ण सांगितलेलं आहे. ठीक आहे, काय करायचं रे, एकदम सोपं राहतं. ठीक आहे, काय करायचं ते बघा इथं आता,
गुळ खातीत ना तुझी आई काय करेल? तुझी आई
ठीक आहे, आता इथं काय करायचं, समजा आपण जर ही अशी रेषा ओढली तर बघा हा एक चौकोन पूर्ण होतो, बरोबर.
हे पाय, हे पाय, तुझी मम्मी काय करायली? तुझी मम्मी काय करायली?
ठीक आहे, बघा हा बसत नाही, हा बसत नाही, राहिलं फक्त ऑप्शन क्रमांक एक किंवा ऑप्शन क्रमांक
काय करायली तुझी मम्मी? तुझी मम्मी काय करायली?
सी, दोनपैकी कोणता. ठीक आहे, आता इथं दोनपैकी कोणता, तर हे थोडंसं तुम्हाला कन्फ्युजन वाटू शकतं, दोनपैकी कोणतं का, कारण बघा आपण जर बघितलं तर हा पण भाग बसतोय, ठीक आहे,
तुझी मम्मी काय करायली? तू काय करायला? तू काय करायला?
ठीक आहे, आणि हा पण भाग बसतोय. ठीक आहे, हा भाग जर बघितला तर एक्झॅक्ट असा बसणार, तर असं बघितलं तर सी उत्तर येतं, बरोबर आहे तुमचं. पण जर तुम्ही थोडं समजायला असं केलंय, ठीक आहे, असं जर केलंय म्हणजे ठीक आहे, तर यानुसार तुमचं एक उत्तर येतंय, बरोबर आहे. म्हणजे जर बघितलं तर तुमचे दोन्ही उत्तर निघतात तसं जर बघितलं तर, ठीक आहे. पण इथं काय सांगितलं तुम्हाला, एक तर त्रिकोण पूर्ण करायचा, एक तर चौरस पूर्ण करायचा, बरोबर आहे. मग हा जर बघितला तर हा त्रिकोण हा आपला चौरस होईल का रे, नाही, तो आयात बनतोय, बरोबर आहे. मग आयात पण मला वाटतं हे तुमचं उत्तर असायला पाहिजे, कारण तसं तर दोन्ही उत्तर निघतात, बरोबर आहे त्याच्यामध्ये. पण माझ्या हिशोबानं जे उत्तर आपलं निघायला पाहिजे ते जर बघितलं तर ऑप्शन क्रमांक सी यायला पाहिजे. ठीक आहे, चला नंतर काय त्याच्यामध्ये काही संशोधन असेल किंवा काही दुसरं असेल तर आपण नंतर त्याला बोलूया. सध्या आपण फास्टमध्ये घेतोय. ठीक आहे, चला नंतर काय करायचं इथं इथं काय करायचं, इथं पण तुम्हाला चौरस पूर्ण करायचा आहे. ठीक आहे, समजा असा.
ये ना मा पटकन जेव ना मा चार वाजले.
ठीक आहे, तर अशी आकृती तुम्हाला कुठे दिसते, ही तर नाहीच आहे, बरोबर आहे. ही ही पण नाही, कारण इथं भाग आहे का नाही, ही पण नाही, म्हणजे इथं एकच भाग बसतोय आपला ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे, इथं बघा इथं कोणता बसतोय रे, बघा हा हा तर नाही बसणार कारण हा भाग सरळ आहे. ठीक आहे, हा थोडा वरती गेलेला आहे, हा पण नाही बसत, राहिलं फक्त डी, डी पण नाही बसत, इथे येतं ऑप्शन सी तुमचं. ठीक आहे, चला चोवीसमध्ये बघूया. हा भाग असं पूर्ण करा, हा भाग पूर्ण केला तर बघा कुठे येतं रे, आता बघा तुम्ही कुठं येतंय हा भाग, बघा ही आपण थोडं सरळ रेषा काढली आहे, सरळ रेषा इथं आहे का रे, नाही, त्याच्यामुळे हे येत नाही. इथं पण सरळ रेषा आहे, हे पण येत नाही, इथं पण थोडी सरळ रेषा आहे, हे पण येत नाही, म्हणजे तुमचा ऑप्शन क्रमांक इथं बी येते. ठीक आहे, चला समोर जाऊया. आता बघा पंचवीस ते अठ्ठावीस प्रश्न आहेत इथं, तुम्हाला इथं काही दिलेलं बघा, प्रश्न आकृतीचे तंतोतंत प्रतिबिंब असणारी उत्तर आकृती शोधायची आहे. ठीक आहे, प्रतिबिंब. आता बघा इथं तुमचा आरसा आहे, आरशामध्ये कसं प्रतिबिंब दिसतं रे बघा, आता तुम्हाला सांगितलं होतं आरशाच्या जवळ जो भाग आहे तो अगोदर दिसतोय, बरोबर आहे. मग आरशाजवळ काय आहे बघा, ही अशी रेषा, बरोबर आहे. मग तुम्हाला ही अशी रेषा अगोदर असायला पाहिजे, बरोबर आलं लक्षात. त्यानंतर तुमची ही भिंत इथं,
कुतो
बरोबर आहे. त्यानंतर बघा इथं हा भाग आणि त्यानंतर हा तुमचा इथलचा काळा भाग हा असायला पाहिजे.
ये काय
ठीक आहे, आता बघा तुम्ही जर इथं जर बघितलं तर असा असायला पाहिजे ते, बरोबर आहे. हे तर तुमचं होत नाही. ठीक आहे, हा पण बघा हा रंग बघा ना वेगळा आहे, हा पण होत नाही. ठीक आहे, राहिलं फक्त बी आणि ए. ठीक आहे, चला त्यानंतर बघा आपण समजा चौकोन पूर्ण केला तर बघा हा बघा हा भाग आरशात दूर जातोय, मग आरशाच्या दूर असा तुम्हाला एक त्रिकोण जाणारा पाहिजे, बरोबर आहे. आणि हा भाग असा, तर असा कुठं दिसतोय तुम्हाला, तर ऑप्शन एक मध्ये दिसतोय. ऑप्शन बी मध्ये का नाही, कारण ऑप्शन बी मध्ये हा भाग बघा आरशाकडे येतोय, हा भाग बघा इथलचा बाण आरशात दूर जातोय, मग इथलचा पण दूर जायला पाहिजे हा जर आरसा असेल तर, बरोबर आहे ना. अरे पेन चालत नाही माझी, एक मिनिट चला. ठीक आहे, तरी तुमचं हे येतं. त्यानंतर इथं बघा रे, आता बघा आरशाच्या दूर बघा हे भाग आहे, बरोबर आहे. मग तो आरशात दूरच असायला पाहिजे, इथं आरसा येतं, ह्या आरसा समजा इथं आरसा आहे तर आरशात जवळ हा भाग होतोय, नाही चालणार. ठीक आहे, इथं दोन्ही कोण येते, असं होईल का रे कधी की आरशामध्ये तुम्ही एक गोष्ट दाखवताय आणि दुसरी तुम्हाला दिसते, नाही होणार. आणि इथं दिलेलंच नाही, नाही होत, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं ए बरोबर येतं. ठीक आहे, आता इथं बघा रे, हे तर होतच नाही, हे उलटं दिलंय त्याच्यामुळे हे पण होत नाही, बरोबर. आता बघा तुम्ही जर बघितलं तर काय होतंय रे, ठीक आहे. आता बघा ह्या दोन रेषा बघा अशा दूर जातात एकमेकाच्या, बरोबर आहे ना. मग दूर जाताना आरशात असं होतं का रे, तुम्ही बोटं जर असे दाखवले आरशात तर असं वेगळं काय दिसतं का? नाही, बरोबर आहे. त्यामुळे हे होत नाही. ऑप्शन क्रमांक सी तुमचं इथं येतं. आता त्यानंतर बघा आरशाजवळ काय रे, यम आहे, तर यम असा आहे, आरशामध्ये यम तुम्हाला जशाला तसा दिसतो, त्याच्यामध्ये काही फरक पडत नसतो. ठीक आहे. ओ पण तुम्हाला जशाला तसा दिसतो, त्याच्यामध्ये पण काही फरक पडत नाही, बरोबर आहे. टी टी पण तुम्हाला आरशामध्ये काय होतो रे, जशाला तसाच दिसतो, बरोबर आहे. फक्त बाजू बदलते, उजवी असेल तर डावी होते. ठीक आहे, जशाला तसं राहणार. ठीक आहे. फक्त काय होणार बघा, यम आहे तर अगोदर तुमचा यम असायला पाहिजे, आहे का जवळ हो, नंतर ओ, नंतर टी, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक येतं. बघा उलटा यम तर नाही दिसणार, उलटा टी पण नाही दिसणार, उलटा एम पण नाही दिसत. ठीक आहे, चला खूप छान. बघा आता समोरचे प्रश्न आपल्याला बघायचे आहेत, महत्त्वाचे आहेत. बघा याच्यामध्ये काय होतं रे आता, आता याच्यामध्ये बघा तुम्हाला काय, आपण घडी घालतो, घडी घातल्यानंतर त्याला आपण छिद्र पाडतो आणि त्यानंतर तो घडी आपण उघडतो, त्यानंतर ते आकृती कशी दिसेल हे तुम्हाला इथं सांगायचं आहे, किंवा तो कागद कसा दिसेल हे तुम्हाला इथं सांगायचं आहे. ठीक आहे. बघा ही पहिली घडी, ही दुसरी घडी, त्यानंतर तिसरी घडी. ठीक आहे. आता इथं आपण कट केलंय, मग कट केल्यानंतर काय रे, इथं पण तुमचा कट केलेला भाग येईल, बरोबर आहे. आलंय. आपण ही घडी उघडली समजा, ही तुमची पहिली घडी, ही दुसरी, तिसरी. आपण काय करणार, तिसरी घडी अगोदर उघडणार, उघडताना मग हा येणार. ठीक आहे. त्यानंतर आपण काय करणार, ही इकडची घडी उघडणार म्हणजे दोन नंबरची. मग काय रे, इथं हे असं येणार तुमचं, बरोबर आहे. हा कोपरा कापलेला होता तर हा कोपरा तुमचा इथं कापलेला येईल, बरोबर येते तुमच्या लक्षामध्ये, बरोबर. त्यानंतर हा भाग आपण इकडे उघडणार, इकडे उघडला तर अशा प्रकारे तुमचं इथं काय होईल रे, चौकोन येईल. ठीक आहे. त्यानंतर इथं तुमचा एक छोटासा चौकोन पूर्ण होईल आणि इथं आणि इथं तुमचे ते कापलेले कोपरे येतील,
गोगो घेतली ना गोगो.
बरोबर ना. म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं ए येतं. ठीक आहे. चला तीसमध्ये सांगा रे काय येतं. हे तुमची पहिली घडी, ही दुसरी घडी आणि दुसऱ्या घडीमध्ये काय केलं रे आपण, ठीक आहे, हा त्रिकोण कापला. म्हणजे बघा हा त्रिकोण इथं आहे, येते ना लक्षात. आपण समजा आता ही घडी उघडली, ही घडी आपण अशी उघडली तर हा जो त्रिकोण आहे हा त्रिकोण म्हणजे आपण घडी उघडली तर तुमचा कागद असा इथं उघडा होणार, बरोबर. मग हा त्रिकोण असा आहे तर इथं पण तुमचा असा त्रिकोण येणार, बरोबर आहे, असा. आणि ही घडी समजा तुम्ही आता इकडं जर उघडली तर काय होईल रे, बरोबर तुमचे तसे त्रिकोण, बरोबर आहे. आणि ही अशी तुमची घडी, तर इथं येत नाही, इथं जर दिशा वेगळी आहे इथं येत नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं बी येतं. ठीक आहे. चला आता इथं बघा तुमची एक घडी, ही दुसरी घडी आणि इथं तिसरी घडी केली आणि कोपरे कापले. आज ज्यावेळेस तुम्ही तिसरी घडी अगोदर उघडणार त्यावेळेस काय होईल रे, ठीक आहे, तर हा असा भाग तुम्हाला इथं येणार, बरोबर, हा असा भाग तुमचा इथं येणार. आलं लक्षात? आता काय करणार आपण, ही दुसरी घडी उघडणार. दुसरी घडी उघडली तर काय होईल बघा रे, हा भाग असा आहे, उघडलं तर हा भाग असा होईल, बरोबर आहे. हा भाग तुमचा इकडनं जाईल, ठीक आहे. पुन्हा खाली उघडलं तर इकडनं असा भाग येणार, हा भाग असा पूर्ण येणार. म्हणजे अशा प्रकारे, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं काय तर ए येतं. बत्तीसमध्ये बघा काय केलं आपण, हे दोन छिद्र पाडले, ठीक आहे. हे दोन छिद्र समजा आपण आता ही घडी उघडली, हे घडी उघडली तर हे छिद्र एक इथे येईल, हे दुसरं छिद्र इथे येईल, बरोबर आहे. खाली हे केलं तर दोन छिद्र असे असे येतील, म्हणजे हे नाही, हे नाही, हे नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं काय तर सी येतं, ठीक आहे. चला आता बघा तेहतीस ते छत्तीसमध्ये डाव्या बाजूला एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि चार तुम्हाला उत्तर आकृती दिलेले आहेत, ठीक आहे. आणि तुकडे केलेल्या आकृतीमधून तयार होईल अशी उत्तर आकृती निवडायची आहे. काय तयार होईल तुम्हाला इथं सांगायचं आहे, ठीक आहे. एकदम सोपं आहे. आता बघा इथं बघा दोन त्रिकोण आहेत, इथं दोन त्रिकोण आहेत, असे चार त्रिकोण आहेत का आपल्याला प्रश्न प्रश्न आकृतीमध्ये नाही, त्याच्यामुळे हे तर होणारच नाही. आता बघा हे छोटे छोटे त्रिकोण याच्यामध्ये तुम्हाला दिले आहेत का कुठं? नाही, हे पण होणार नाही. राहिलं फक्त ऑप्शन क्रमांक बी आणि ऑप्शन क्रमांक सी. आता बघा आपल्याकडे एक लांब असा भाग आहे, ओके. इथं बघा दोन तुकडे जोडल्यासारखं वाटते ना आपल्याला, त्याच्यामुळे हे होणार नाही. म्हणजे बघा हा भाग तुमचा इथं लावलाय, हा भाग तुमचा इथं लावलाय, हे दोन त्रिकोण तुमचे इथं ठेवले, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं बी येत आहे, ठीक आहे. चला जाऊया आपण आता चौतीसकडे. आता इथं बघा तुम्हाला काय दिसतंय. आता इथं जर बघितलं तुम्ही तर बघा आता काय वाटतं तुम्हाला. आता बघा इथं तुम्हाला थोडासा गॅप दिलेला आहे, हे नाही चालणार आपल्याला, बरोबर आहे, ठीक आहे, हा नाही चालणार. त्यानंतर बघा ही जी हाईट आहे ही इथं कमी दिलेली आहे, त्याच्यामुळे हे पण नाही चालणार. हे पण चालेल का रे? नाही चालेल. त्यानंतर बघा ही रेषा दिलेली आहे, ठीक आहे, ही रेषा पूर्ण नाही पाहिजे, ही फक्त इथपर्यंतच पाहिजे, कारण ही आकृती आपली एकच आहे, वेगळी नाही आहे, त्याच्यामुळे हे होत नाही. इथे तर ऑप्शन क्रमांक तुमचं डी येतं, ठीक आहे. पस्तीसचं बघा रे काय येतं ते. पस्तीसमध्ये बघा असा भाग तुम्हाला कुठं दिसतोय आहे, बघा इथं तुम्हाला खूपच छोटा दिलाय, ठीक आहे, पोलिओ झाल्यावानी, त्याच्यामुळे हे होणार नाही. हे होईल का तुमचं? नाही होणार. हा पण होत नाही, ओके. आणि याच्यामध्ये मला वाटत नाही, बघा हा भाग तुमचा इथं दिसतोय, त्यानंतर हा भाग तुमचा इथं दिसतोय आणि हा भाग तुम्ही इकडने लावलाय, ठीक आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं एक येतं, हे पण येत नाही, ठीक आहे. छत्तीसमध्ये बघा रे काय येतं ते, कुठं आकृती तुमची बनते ते, ठीक आहे. आता बघा हे होत नाही, ठीक आहे, हे होत नाही. त्यानंतर ठीक आहे, ही पण आकृती होत नाही, कारण बघा ना इथं आपली रेषा नव्हती पाहिजे. ठीक आहे, हे दोन तर होत नाहीत, राहिलं फक्त आपलं ऑप्शन क्रमांक एक आणि ऑप्शन क्रमांक सी, दोघांमध्ये काय फरक आहे नेमकं ते बघा आता. आता इथं पण ही रेषा दिलेली नाही होणार, बरोबर आहे. तर ऑप्शन क्रमांक तुमचं काय आलं पाहिजे रे, सी यायला पाहिजे. चला आता बघा इथं काय आहे, सदोतीस ते चाळीसमध्ये तुम्हाला एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि ही प्रश्न आकृती उत्तर आकृतीमध्ये लपलेली आहे. ठीक आहे, आणि ती कशामध्ये लपलेली आहे ते तुम्हाला इथं सांगायचं आहे. तर तुम्ही जर बघितलं तर बघा हा भाग बघा, हा तुम्हाला इथं दिसतोय का रे, हा आहे, तर इथं ऑप्शन क्रमांक तुमचं एक येतं, म्हणजे ही जी आकृती आहे ऑप्शन क्रमांक एक मध्ये लपलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण हे जर बघितलं, कुठं आहे रे हे, हां हे बघितलं तर इथे येतं बघा, हा भाग हा आपण असं खाली आलोय, असं फिरून गेलोय, हा म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं सी येतंय. एकोणचाळीसचं बघा रे काय येतं, इथं बघा एम कुठे लपलेला आहे, तर तुमचा जो हा इथं लपलेला आहे बघा ना, असे आले तुम्ही हे असे, तरी तुमचा एम ल एम म्हणतोय डब्ल्यू आहे, तो डब्ल्यू लपलेला आहे, इथं नाही आहे, इथं कुठे दिसतो का नाही, इथं नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं एक येतं. चाळीसचं बघा रे, चाळीसचं बघा कुठं आहे, चाळीसचं जर बघितलं तर हे बघा खूप मोठा त्रिकोण होता, एवढा मोठा नाही पाहिजे आपल्याला, इथं पण नाही पाहिजे, इथं तर नाहीच आहे, हा बघा इथं दिसतो तुम्हाला आहे, तर ऑप्शन क्रमांक तुमचं सी येतं आहे. ठीक आहे, आणि बघा आता हे जे गणिताचे प्रश्न आहेत हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगतो. या व्हिडिओमध्ये फक्त मानसिक क्षमता चाचणीचे आणि त्या समोरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उतार्याचे प्रश्न सांगणार आहे आणि याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये गणिताचे. ठीक आहे, आणि सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की ज्यांना कोणाला नवोदयचे ऑनलाईन क्लासेस जर जॉईन करायचे असतील तर प्लीज सगळ्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे, त्यावर जाऊन तुम्ही हे करा किंवा माझा नंबर आहे तो तुम्ही लिहून घ्या. ठीक आहे, त्र्याहत्तर पंच्याऐंशी त्र्याहत्तर पंच्याऐंशी अकरा सत्याहत्तर त्र्याऐंशी. ठीक आहे, त्र्याहत्तर पंच्याऐंशी अकरा सत्याहत्तर त्र्याऐंशी याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. चला थांबूया आपण इथं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.